नमस्कार, तर आजची आपली नवीन रेसिपी आहे ती म्हणजे चौधारी घेवड्याच्या शेंगांची भाजी. ही चविष्ट, स्वादिष्ट आणि पचनासाठी उत्तम ही भाजी आहे. याने कोलेस्ट्रॉल वगैरे कमी होतात. ही एक रानभाजी आहे. शक्यतो करून आपल्या ज्या नेहमीच्या घेवड्याच्या शेंगा असतात त्या शेंगांच्यापेक्षा ही वेगळी असते, कारण की याला चौफेर अशा शिरा असतात. त्यामुळे या भाजीला कट केले की ही एकदम अशी स्टार फ्रूटसारखी दिसते, त्यामुळे याला चौधारी घेवड्याच्या शेंगा म्हणतात. आता ह्या शेंगा स्वच्छ वगैरे धुवून घेतलेल्या आहेत आणि सुकवून घेतलेल्या आहेत. ह्या आपण आता कट करून घेणार आहे. त्याला लागणारे साहित्यसुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. थोड्याशा शेंगा आणताना सुद्धा एकदम अशा कवळ्या बघून घेऊन यायचं, म्हणजे भाजी एकदम छान होते. तर एखादी नवीन भाजी केली की मुलं खात नाहीत, तर त्यासाठी मी साहित्य काय काय घेतले ते सांगते, मुलंही आवडीनं खातील. तर एक कांदा घेतला आहे मीडियम आकाराचा, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि 2 बटाटे घेतलेले आहेत. तर इथे शेंगा ह्या 4 ते 5च आहेत, त्यामुळे मी इथे 2 बटाटे घेतलेले आहेत. आणि बटाटा असला की मुलंसुद्धा आवर्जून ही भाजी खातात. कोणतीही भाजी करा, त्यामध्ये बटाट्याची थोडीशी चव असली की मुलांनाही आवडते. तर आपल्याला आता शेंगांचा पुढचा आणि पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आहे. तो कठीण असतो, त्यामुळे काढावाच लागतो. त्यामुळे आता सगळ्या शेंगा अशा प्रकारे आपल्याला हा चिरून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही लांबड्यासुद्धा चिरू शकता आणि गोल गोलसुद्धा चिरू शकता. मी इथे गोल गोल काप करून घेणार आहे. तर इथे बघू शकता कापल्यानंतर एकदम असे जसं स्टार असतो त्या प्रकारे आपल्याला ह्या शेंगा दिसत आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे जर बी जास्त जून असतील तर तुम्ही ह्या शेंगांची भाजी पातळ आमटी करू शकता. जशा शेवगाच्या शेंगांचे बी असतात तसेच त्या प्रकारे त्याला बी असतात. तर इथे मी सगळी भाजी ही चिरून घेतलेली आहे. कांदा हा बारीक चिरून घेतलेला आहे आणि बटाट्याची सालं वगैरे अशी कट करून मोठेच काप करून घेतलेले आहेत, कारण की मोठे काप असले की भाजी छान लागते. त्यामुळे मी इथं बटाट्याचे सुद्धा मोठे काप करून घेतलेले आहेत. तर इथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं तेल. तेल चांगलं कडकडीत गरम केल्यानंतर फक्त मी ते जिऱ्याचीच फोडणी देणार आहे. तर जिरे छान असे तळल्यानंतर यामध्ये टाकणार आहे कांदा. कांद्याने आपल्या भाजीला चव खूप छान येते. तर कांदा चांगला असा गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशी वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. कांदा आपल्याला गुलाबी कलरपेक्षा थोडासा जास्त भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कांद्याचा जो अंश असतो तो भाजीमध्ये चांगला उतरतो. तर कांदा चांगला भाजत आल्यानंतर यामध्ये टाकलेले आहे मी थोडीशी आलं लसूण पेस्टही टाकलेली आहे. तर आलं लसूण चांगली पेस्ट भाजल्यानंतर यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो. टोमॅटो टाकला की आंबट गोड अशी चव येते आपल्या भाजीला, त्यामुळे मी इथं लाल बुंदा असा लाल टोमॅटो हा कट करून घेतलेला आहे. टोमॅटो चांगला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो चांगला भाजल्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे ती म्हणजे आपली जी चौधारी घेवड्याची शेंग होती ती टाकून घेणार आहे.
त्याच्यासोबतच बटाटेसुद्धा मी आत्ताच टाकणार आहे. आता ह्या भाजीला जास्त काही इतर साहित्य लागत नाही. तुमचे मसाले छान व्यवस्थित झाले की ही भाजी छान होते. तर तेलामध्ये चांगले शेंगा आणि बटाटे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर टाकलेलं आहे यामध्ये 1 चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा ही जिरेपूड टाकलेले आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला आपला जो घरगुती असतो तो टाकलेला आहे. त्यानंतर आपली घरगुती लाल तिखट टाकलेला आहे. तिखट मी इथे 1.5 चमचा घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट वापरू शकता आणि चवीनुसार इथे मी मीठ वापरलेलं आहे. आता हे मसाले आपले सगळे एकत्र भाजीमध्ये व्यवस्थित झाले पाहिजेत. तर 2 मिनटं व्यवस्थित असे हे परतून घ्यायचे आहेत. आता सगळे मसाले एकत्र हे भाजीला लागलेले आहेत. यामध्ये मी टाकणार आहे थोडासा थोडासा गोडसरपणा येण्यासाठी इथे मी गूळ वापरणार आहे. तुम्ही थोडीशी साखरसुद्धा टाकू शकता, भाजी आणखीन चांगली होते. तर हे सगळे आता एकत्र एकजीव असे जिन्नस सगळे केलेले आहेत. तर यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी टाकणार आहे. पाणी इथे थोडंच वापरायचं आहे, कारण की आपण भाजी ही फक्त शिजण्यापुरतंच पाणी वापरायचं आहे, कारण की भाजी आपण सुकी बनवणार आहे. त्यामुळे मी इथं अर्धा ग्लासच इथे पाणी वापरलेलं आहे. आता भाजी ही 10 ते 15 मिनिटांमध्ये मंद गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकताय भाजीला आपल्या कलर वगैरे किती छान आलेला आहे आणि भाजीला आपल्या तेल सुटायला लागलेलं आहे. तर यामध्ये मी जाडसर असा भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकणार आहे. नाही टाकला तरी काही हरकत नाही, पण अवश्य टाका, त्याने आपली भाजी खूप छान लागते. शेंग अजून शिजलेली नाही तोपर्यंतच मी यामध्ये जाडसर असा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. याने चव खूप छान येते. आणि हा थोडंसं असं परतून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आणखीन एक 5 मिनिटं आपल्याला ही शेंग शिजवून घ्यायची आहे. फक्त 5 मिनिटातच ही शेंग शिजून आपली तयार होईल. तर भाजीला कलर वगैरे किती छान आलेला आहे पाहू शकताय. तर ही शेंगसुद्धा शिजलेली आहे आणि कडेने आपल्या ह्या भाजीला तेल सुटायला लागलेलं आहे. तर यामध्ये मी लास्टला टाकलेले आहे ती म्हणजे कोथिंबीर आणि भाजी ही थोडी अशी तळाशी लागायला लागलेली आहे. तर भाजी ही आपली परफेक्ट अशी शिजलेली आहे. ही तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. ही भाजी खूप छान लागते. या भाजीने कोलेस्ट्रॉल वगैरे कमी होतात. सीझनेबल ही भाजी आहे, ह्या सीझनमध्ये भरपूर प्रमाणात मिळते. तर आजची रेसिपी चौधारी घेवड्याच्या शेंगांची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या भाज्या पारंपरिक आहेत, त्यामुळे अवश्य खाल्ल्या पाहिजेत आणि आपल्या मुलांनासुद्धा ह्या भाज्यांची चव समजली पाहिजे. तर नक्की ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.